फक्त 2 रुपयाची तुरटी वापरा, केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. एवढे केस वाढतील की केस आवरून आणि कापून कापून थकून जाल. त्यासोबतच कोंडा असेल, उवा असतील, केस गळणे म्हणा, पांढरे केस होणे, या सर्व समस्या दूर होतात. आणि यामध्ये मी तुम्हाला 2 वेगवेगळ्या पद्धतीने 2 उपाय दाखवणार आहे. जो पण तुम्हाला सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही 100% रिझल्ट घेऊ शकता. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहेत. व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये बघा आणि स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 ग्लास पाणी. 1 ग्लास पाणी एका भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे मेथी दाणे टाकायचे आहेत. तर बघा, जसं की मी नेहमी म्हणते, मेथी दाणे आपल्या केसांसाठी अमृतासारखे आहेत, अमृतापेक्षा मोठं काहीच नाही. आणि त्यापेक्षा आपले जे केस आहेत ना, त्याला जर रिकवर करायचं असेल, खराब झालेले केस परत चांगले करायचे असतील तर मेथी दाणे हे वापरलेच पाहिजेत. आणि याला वापरण्याची ही सर्वात सोपी आणि योग्य पद्धत आहे. तर बघा, इथे मी 2 चमचे मेथीदाणे एक ग्लास पाण्यामध्ये टाकून गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत. हे उकळत आहेत, अजून थोडं याला आपण उकळू देऊ, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर यासाठी बघा, आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी बऱ्याच जणांना लक्षात येत नाही की काय असते. किराणा दुकानामध्ये तुरटी मिळते, जे की पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते. खडी साखरेसारखी दिसायला असते, पण खडी साखर नसते, हे लक्षात घ्या. आणि तुरटीचा एक खडा देखील खूपच जास्त आपला फायदा मिळवून देऊ शकतो आणि त्यासोबतच ही खूप स्वस्त असते. 2 रुपयापेक्षाही कमी आपल्याला तुरटी इथे लागणार आहे. तुरटी घ्यायची आणि इथे खलबत्त्यामध्ये टाकून याला आपण बारीक असं पावडर करून घ्यायचं. कोणत्याही ठिकाणी तुम्ही तुरटी मागितली दुकानामध्ये तर सहज तुम्हाला तुरटी मिळेल आणि नक्की घरामध्ये ठेवा. फक्त केसांसाठीच नाही तर आपल्या त्वचेसाठी, कुठे इन्फेक्शन झालं असेल, कुठे कट लागला असेल तर अगदी खूपच गुणकारी आहे, अगदी नैसर्गिक आहे, त्यामुळे कोणते याचे साईड इफेक्ट नाहीत, खूप चांगली असते. आणि इथे बघा, तुरटी जी आहे ना, तर ते पूर्ण खडा मी असा पावडर करून घेतलेला आहे. आता आपण हे पावडर तुरटीचं एका छोट्या डब्यामध्ये काढून घेऊयात. कोणत्याही बंद व्यवस्थित स्वच्छ झाकणाच्या बॉटलमध्ये, डब्यामध्ये असं तुम्ही याला काढून ठेवायचं, म्हणजे कधीही तुम्ही ऐनवेळी याला वापरू शकता. आता याला कसं वापरायचं बघा ते बघूयात. तर खूप जास्त फाईन असं पावडर नाही झालं तरी चालेल. आणि त्यानंतर आता आपले जे मेथीदाण्याचं पाणी होतं ना, ते पूर्ण असं छान उकळलेलं आहे. पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता, खूप डार्क असा पिवळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. इथे पाणी आपल्याला आटेपर्यंत कमी होईपर्यंत असं काही याला उकळायचं नाही, फक्त असा पाण्याचा कलर थोडा डार्क पिवळा झाला आणि मेथीदाणे यामध्ये फुगले की पाणी आपण गॅस बंद करणार आहोत. आणि त्यानंतर बघा, इथे आपल्याला हे पाणी असं गाळून घ्यायचं आहे. आता हे जे मेथीदाण्याचं पाणी आहे ना, तुम्ही याला 2-3 वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. एक तर याला केसांसाठी टोनर, सीरम म्हणून देखील वापरू शकता. एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवलं आणि थोडं हातावर घेतलं आणि केसांना जरी तेलासारखं लावलं ना, तरी खूप छान केसांचा तुम्हाला रिझल्ट मिळतो. स्मूथ अँड सिल्की रुक्ष झालेले केस होतात, त्यासोबतच इतर समस्या देखील कमी होतात. आणि दुसरी पद्धत याला वापरण्याची अशी की बघा, इथे आपण घ्यायचं हे लिक्विड तयार करून आणि त्यामध्ये टाकायचा शॅम्पू. शॅम्पू जो तुम्ही वापरत असाल, एखादा सॉफ्ट शॅम्पू वापरा, तो शॅम्पू टाकायचा आणि त्यामध्ये या शॅम्पूच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं थोडीशी तुरटी. बघू शकता किती कमी प्रमाणात मी तुरटी घेतलेली आहे. एक ग्लास पाण्यासाठी तुमचे केस किती छोटे मोठे आहेत त्यानुसार हे पाणी घ्या, म्हणजे केस धुण्यासाठी तुम्ही वापरू शकता. बरेच जण शॅम्पू जे आहे ते हातावरती घेऊन डायरेक्ट केसावरती लावतात, जी की खूप चुकीची पद्धत आहे. कधीही त्याला डायल्यूट करून लावलं पाहिजे. अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून, नॉर्मल साध्या पाण्यामध्ये टाकून देखील शॅम्पू तुम्ही लावलात तरी चालेल. पण इथे जर हे मेथीदाण्याचं पाणी करून तुम्ही यामध्ये शॅम्पू टाकून आणि तुरटी टाकून याने जर केस धुतले तर तुम्ही याचा रिझल्ट बघून चकित व्हाल. अगदी यासमोर दुसरं कोणतंही औषध किंवा इतर काही तुम्ही केलं असेल तर ते फिकं पडेल, एवढा छान याचा रिझल्ट पहिल्याच वेळेस जाणवतो. केस धुतल्यानंतर तुमच्या स्वतः हातालाच केस एवढे वेगळे जाणवतील की तुम्हाला वाटणारच नाही की माझेच केस आहेत, एवढे स्मूथ केस होतात. अगदी जसं केस गळती 1-2 दिवसात तुमची थांबेल. आठवड्यातून 2 वेळा अशा प्रकारे केसांवरती याला लावून व्यवस्थित शॅम्पू करायचा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने केस धुवायचे. आठवड्यातून 2 वेळा का होईना या लिक्विडचा नक्की वापर करा. आणि जसं मी म्हणलं, याला तुम्ही ॲज अ टोनर किंवा सिरम म्हणून देखील वापरू शकता. जसा तुम्ही रात्री लावलं याला केसांना आणि रेग्युलर तुम्ही तुमचे कामं केली तरी चालतात, काही केस खराब होत नाहीत, वेगळं दिसत नाही तेल लावल्यासारखं. त्यामुळे अधूनमधून तुम्ही याला जर थोडंसं असं लावून मालिश जर केली तर खूप छान रिझल्ट मिळतो. एकदा ट्राय करून बघा. अगदी यामध्ये कोणतंही जास्त आपला वेळ जाणार नाही की वेगळं असं काही आपल्याला वापरायचं नाही, त्यामुळे लगेचच तुम्ही करून बघू शकता. तुम्हाला जर कोंड्याचा त्रास असेल तर पूर्णपणे यामध्ये टाकलेल्या तुरटीमुळे आणि इतर वस्तूमुळे कोंडा निघून जातो. उवा असतील तर उवा, लिका हे देखील त्रास तुमचे दूर होतात. अगदी एका धुण्यामध्येच हे आपल्याला दिसतं याचा रिझल्ट. यानंतर आपला जो दुसरा उपाय आहे तो कसा करायचा ते बघूयात. पहिला उपाय तुम्ही बघितला, खूप सोपा होता. दुसरा उपाय तसाच सोपा आहे, जो तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपण जे सुरुवातीला तुरटीचं पावडर काढून ठेवलेलं होतं ना, तर ते असं बघा 2 चिमूटभर असं मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि त्या तुरटीच्या पावडरमध्येच आपल्याला टाकायचं आहे खोबरेल तेल, कोकोनट ऑइल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता खोबरेल तेलामध्ये जी तुरटी आहे ना, तर ती आपल्याला अशी व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. अजून यामध्ये आपण एक वस्तू ॲड करणार आहोत आणि थोडं तेलही ॲड करायचं आहे, त्यामुळे पूर्ण प्रोसेस बघा. आणि इथे बघा यामध्ये कसं हे तुम्हाला असं प्रत्येक वेळेस करायची गरज पडत नाही. जसं आपला पहिला उपाय होता तर आठवड्यातून 2 वेळा तुम्हाला ते करावं लागेल, पण हे जे आहे ना तुम्ही एकदाच करून अगदी 6 महिन्यांपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. रोज रोज किंवा दर 2 दिवसाला करत बसायची गरज पडत नाही. तर बघा तुरटी जी आहे ना तर ती खोबरेल तेलामध्ये मी व्यवस्थित छान विरघळून घेते आहे, ढवळून चांगलं चमच्यानं. जे तेल होतं पहिलं खोबरेल तेल ते थोडं घट्ट होतं म्हणून मी थोडं वितळलेलं तेल टाकलेलं आहे यामध्ये. आणि तेल जे आहे ना तर ते बघा साधारण आता 2 चिमूटभर आपण घेतली होती तुरटी, तर त्यासाठी यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे 3 ते 4 चमचे. यापेक्षा जास्त किंवा कमी घेऊ नका, म्हणजे हे प्रमाण योग्य आहे. तुम्हाला जर जास्त तेल असं तयार करून ठेवायचं असेल तर एका बॉटलमध्ये भरून देखील तुम्ही जास्त तुरटी टाकून याला असं व्यवस्थित मिक्स करून भरून ठेवू शकता. तर बघा असं मी 3-4 चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला छान तुरटी मिक्स होईपर्यंत मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अजून एक सिक्रेट इंग्रेडियंट टाकायचं आहे, जे की तुमचे केस कितीही डॅमेज, कितीही खराब असू द्या, कोणताही तुम्हाला केसांसंबंधित त्रास असू द्या, तो दूर करण्यासाठी मदत करतं, ते म्हणजे लवंग. लवंग बघा इथे 4 लवंग फक्त घेतलेले आहेत, पण या 4 लवंग तुमच्या केसांवरती जादूसारखं काम करतात. तर ज्या लवंग आहेत ना त्याला आपल्याला खलबत्त्यामध्येच थोडंसं कुटून याचं पावडर याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि लवंगचं पावडर मी अगोदरच करून ठेवलेलं होतं, तर तेच मी इथे वापरणार आहे. थोडं मोठं मोठं पण यामध्ये आहे, तर जेवढं होईल तेवढं बारीक भाग मी यामधील घेणार आहे. तर लवंग जे आहे ना, तर बघा 4 लवंगचं आपल्याला पावडर 2 चिमूटभर असं घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये टाकायचं, याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे तुम्ही जे तेल आहे ना ते असं एकदा बनवलं तर घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्याचा कुणीही वापर करू शकतो. आता याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूया. स्वतः मी तुम्हाला लावून देखील दाखवते. आठवड्यातून 2 वेळा का होईना या तेलाचा नक्की वापर करायचा. दररोज लावायचा असेल दररोज लावू शकता. आणि इथे आपण जे दोन्ही उपाय बघितले तेवढेच परिणामकारक आहेत. मी तर म्हणेल दोन्ही उपाय करा, म्हणजे हे आपण तयार केलेलं तेल लावा आणि नंतर केस जे धुवायचे आहेत ते आपण मेथीदाण्याचं जे पाणी तयार केलं त्याने केस धुवा, म्हणजे तुमचा डबल फायदा होईल, कमालीचा रिझल्ट मिळतो. काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.